नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षाचे मोठे गिफ्ट. तर शेतकऱ्यांना या दिवशी pmkisan योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर जाणून घेऊया कोणत्या तारखेला pmkisan योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकऱ्यांना जे आहे नवीन वर्षाचे मोठे गिफ्ट, किसान योजनेचा पुढील हप्ता शेतकऱ्यांना या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. तर फेब्रुवारी 2019पासून ते आतापर्यंत जे आहे शेतकऱ्यांना 18 हप्ते जे आहे मिळालेले आहेत आणि आता जो हप्ता येणार आहे तो 19वा हप्ता आहे. या 19व्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा 19वा हप्ता लवकरच जमा करण्यात येणार आहे. तर माहिती मिळाल्यानुसार जे आहे 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो जमा होणार आहे तो फेब्रुवारीमध्ये जमा होऊ शकतो. आणि आतापर्यंत शेतकऱ्यांना जे आहे 18 हप्ते मिळालेले आहे आणि 19वा हप्ता शेतकऱ्यांना फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. तर या योजनेसाठी KYC करणे अनिवार्य असल्याने सरकारने स्पष्ट केले आहे. जरी कुणी KYC करायचे राहिले असेल तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत. तर ज्यांना आतापर्यंत pmkisan योजनेचे पैसे येत आहेत त्यांना काही करायची गरज नाही. फक्त ज्यांना pmkisan योजनेचे पैसे काही कारणामुळे येत नसेल तर त्यांनी आपली जे आहे eKYC वगैरे करून घ्यावीत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या खात्यामध्ये जे आपलं pmkisan योजनेचा पुढील हप्ता जे आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होणार आहे. तर हा आणि